नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना आपण उन्हाळ्याच्या उपासाच्या चकल्या करू. चला मग रेसिपी दाखवते. उपासाच्या चकल्या बनवायला लागणारे साहित्य: हे साबुदाणे घेतले आहेत, बटाटे, मीठ, जिरा आणि मिरची. हे साबुदाणे मी रात्रभर भिजत ठेवलेले. अर्धा किलो साबुदाणे घेतलेत मी. हे बघा मस्त भिजलेत. आणि ही 1 किलो बटाटे घेतलेत, 15 मिरच्या घेतल्यात, थोडा जिरा घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. ही बटाटे आपण कुकरमध्ये घालू शिजायला. ह्याला आपण उकडून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत मी. तर त्याच्यात पाणी टाकते आणि हे मी आता गॅसवर ठेवते. आणि हे बटाट्यांचं कुकर गॅसवर ठेवू, झाकण लावून घेते. आणि यांना 4 शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला बटाटे उकडायला. चला मी गॅस पेटवते. गॅसवर ही कढई ठेवले. याच्यात आपल्याला साबुदाणे शिजवायचे आहेत. हा 1 लिटर मी पाणी घेतलं आहे, अर्धा किलो साबुदाणे शिजवायला. हे असं पाणी उकळत ठेवलं आहे. हा पाणी उकळत ठेवलं आहे, त्याच्यावर मी हा झाकण ठेवते, म्हणजे पाणी आपलं लवकर उकळेल. चला आता ही मिरचीचे आपण पेस्ट करून घेऊ. आपल्याला ही पेस्ट अशी जाडसर तर ठेवायची आहे, एकदम बारीक नाही करायची. ही बघा अशी ठेवायची. पाणी ठेवलं आहे ना आपण, त्याच्यात आपल्याला ही मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची, म्हणजे पाण्याच्या बरोबर ती उकळेल. या भांड्यात थोडं पाणी टाकते मी. हा जिरा टाकते. या मिक्सरच्या भांड्यात थोडा मी पाणी टाकला मिरचीच्या, ते पाणी पण आपल्याला याच्यातच टाकायचं आहे. आणि या पाण्याला आता उकाळा येऊन द्यायचा आहे आपल्याला. परत झाकून ठेवलं आहे मी. उकाळा आला का काढून टाकायचं झाकण.
हे बघा, पाणी आपलं उकळलंय. हे आपण भिजवून घेतलेले साबुदाणे आहेत ना, हे असे खुल्ले करून घ्यायचे आणि या पाण्यात उकळत्या टाकून द्यायचे. आणि उलथीकडे व्यवस्थित ढवलायचे आहेत त्यांना. आणि आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मीठ टाकलंय चवीपुरतं. व्यवस्थित आपल्याला हे सगळं आता ढवलून घ्यायचं. हे साबुदाणे आपल्याला शिजवून घ्यायचे. हे बघा, आपले बटाटे तिकडे शिजतात तोपर्यंत हे आपल्याला साबुदाणे शिजवून घ्यायचे, असेच ढवलून ढवलून घ्यायचे आहेत. गॅस मी फास्ट ठेवलेली आहे. बघा, पाणी सगळं आपला खेचून घेतलं आहे साबुदाण्याने आणि साबुदाणे पण आपले शिजत चालले आहेत. हे बघा, थोडी मी गॅस कमी करते, कसं आपल्या अंगावर नाही उडलं पाहिजे, कारण ते उकळत्या पाण्यात टाकलेले आहेत ना. गॅस एकदम फास्ट असली तर मग ते हातावर उडू शकतं, म्हणून गॅस कमी करूनच आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, शिजस तोपर्यंत आणि ह्या पाणी सगळा आपल्याला हे असंच करून घ्यायचं आहे.
इकडे एक शिट्टी पण झालेली आहे.
हे बघा, पाणी सगळं सुकून गेले.
मम्मी, किती शिट्टी आली?
4 शिट्ट्या व्हायच्या आता. इकडे बघा, साबुदाणे हे मस्तपैकी असे झालेले आहेत, पाणी सगळं सुकून गेलेलं आहे. बघा, असे मस्त शिजवून घ्यायचे, म्हणजे आपली upasachi chakli सुकल्याच्या नंतर एकदम मस्त अशी तेलात टाक.
हे बघा, 4 शिट्ट्या झालेल्या आहेत इकडे.
आता आपण गॅस बंद करू. आणि मी हिरवी मिरची टाकली आहे, तुम्हाला लाल मिरचीचं बुकणी टाकायची असेल ती सुद्धा तुम्ही टाकू शकता, तुमच्यावर आहे ते. हे बघा कसं हिरवी मिरची टाकली तर मस्तपैकी असं हिरवा कलर आला आहे. आणि ही पण मी आता गॅस बंद करते आणि साबुदाणे हे थंड करायला ठेवते. ही बघा, आपली बटाटी सोलून घेतलेत मी थंडी करून आणि हे साबुदाणा पण आपला थंडा झाला आहे. आता ही बटाटी आपण किसून घेऊ. किसल्याने काय होते, याच्यात आपल्याला गुठळ्या एक पण राहत नाही, व्यवस्थित सगळं असं किस पडून जाते बटाट्याचं आपलं. हे बघा असं. आता ही सगळी बटाटी मी अशाच प्रकारची किसून घेते. हे बघा, सगळी बटाटी मी अशी किसून घेतलेली आहे. आता याच्यात मला मीठ टाकायचं आहे.
मीठ जरा कमीच टाकायचं, म्हणजे आपली चकली सुकली ना तर त्याच्यात मीठ जास्त हे होते सुकल्याच्या नंतर. मीठ टाकलं आहे. आता हे मीठ पण मिक्स करून घेऊ सगळ्या बटाट्यात व्यवस्थित. एक पण अशी गुठळी राहिली नाही, किसून घेतला आहे तर. आपण तसं असं मॅश करून घेतलं ना तसं कुठे ना कुठे राहून जाते बटाट्याची गुठली. आणि किसणीमध्ये किसला ना तर एकसारखा होते. बघा व्यवस्थित असं गोळा तयार झाला आहे त्याचा, बघू शकता. हे बघा. आणि हा आता साबुदाणा आपला थंड झालेला आहे, हा शिजवलेला साबुदाणा आहे. हे याच्यात घेऊन आपल्याला थोडा थोडा बटाटा घेऊन आणि हे साबुदाणे शिजवलेले ते असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारचे मी एकदम आता व्यवस्थित सगळा मळून घेते. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे. थंड झालं ना साबुदाणा का हाताला आपल्या चटका पण नाही लागत आणि मिक्स व्यवस्थित होते. तुम्ही गरम घ्याल ना तर हाताला आपल्या चटका लागेल आणि मिक्स पण नाही होणार व्यवस्थित. हे बघा, असं मिक्स करायचं आहे. अशाच प्रकारचा मी सगळं करून घेते आता, मग दाखवते तुम्हाला. मस्तपैकी असा मळून घेतलेला आहे साबुदाणा आणि बटाटा, त्याचा असा मस्त गोळा केला आहे. आणि हे दोन साचे घेतलेत मी आपल्याला चकली पाडायला. ही चकलीची पापडी घेतली अशी मीडियम साईजची. तर मी ह्याच्यात हे टाकते. असा हाताला पाणी लावायचा, थोडा हाताला पाणी लावून असा गोळा काढायचा. हे असं व्यवस्थित आपल्याला या भांड्यात भरायचं. हाताला पाणी लावल्या म्हणजे आपल्या हाताला हे चिपकत नाही पीठ सारण. असं थोडं थोडं करून या भांड्यात भरायचं आहे आपल्याला. हे बघा, असं व्यवस्थित हात धुवून घेऊ, मग झाकण लावायचं आहे. तर कसा चिकट होऊन जाते आपला झाकण. हे बघा, असं मी बंद करून घेते.
झाकण व्यवस्थित लागलं ना, झाकण असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. मी टेबल घेतलं आहे, त्याच्यावर चटई टाकली आहे. तुम्ही कागद पण टाकू शकता. मी चटई टाकली आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला मोठी साईज लागत असेल, छोटी लागत असेल, तशा तुम्ही पाडू शकता. हे बघा, याचा हाताच्या बोटाने सारण आपला हे पिठाचा गोळा व्यवस्थित चकलीला चिटकून घ्यायचा आहे. हे बघा असं.
गाईस, तुम्ही पण बघू शकता आपली चकली बघा किती मस्त दिसते. मम्मी, पण या इथे सुकतील कशा?
इथे नाही सुकवायच्या त्या, बाहेर ऊन लागते ना, तर आपल्याला घरात बसून करू शकता आपण. या अशा करून घ्यायच्या आणि हा टेबल नेऊन उन्हात ठेवायचा आहे. म्हणून आपल्याला घरात बसूनच हा करायचे आहेत. म्हणजे बाहेर गेलो तर आपल्याला ऊन लागते, आपल्याला ऊन पण नाही लागणार आणि चकल्या पण आपल्या व्यवस्थित होतील.
अच्छा, असं आहे का?
बघा, सगळ्या मी आता चकल्या अशा प्रकारच्या करून घेतलेल्या आहेत. आता आपला पीठ सगळं संपलेलं आहे. हा शेवटचा राहिलेला आहे साचा. आता ह्यो टेबल उचलून आपल्याला उन्हात न्यायचं आहे. हे बघा, सगळ्या अशा मी चकल्या करून घेतलेल्या आहेत. सोमवारी, गुरुवारी, संकष्टीला, एकादशीला, कुठल्याही उपासाला तुम्ही या चकल्या तळून खाऊ शकता. हे बघा, 2 दिवस झाले, मस्तपैकी आपल्या चकल्या सुकलेल्या आहेत उपासाच्या. चला आता मी तुम्हाला तळून दाखवते कशा होतात. हे बघा, मी तेल गरम करायला ठेवलं आहे. गॅस जरा फास्ट ठेवले आहे. चला आता एक एक टाकून घेऊ आपण त्याच्यात.
गॅस कमी ठेवली मी, एकदम गरम झाले ना. हे बघा, मस्तपैकी अशी चकली आपली फुलली आहे. हे बघा, मस्तपैकी अशा व्यवस्थित फुलतात. बघा कसे झालेत छान, एकदम मस्तपैकी अशा फुलून गेल्यात. अशाच तुम्ही वर्षभर तुम्ही डब्यात ठेवू शकता व्यवस्थित पॅक झाकण लावून, आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता उपासाला. मला लागले तेवढे मी तळून घेतले आहेत. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.